तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मी कोकणी आकाश या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप भारीच असणार आहे, कारण आता आज आम्ही लावायला सुरुवात केली, म्हणजे त्याचा भातसुद्धा उगवला आहे. व्हिडिओ टाकली होती आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता शेतीसुद्धा लावायची आहे. तर आता आजचा दिवस संपूर्ण या व्हिडिओमार्फत असाच असणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे ट्रॅक्टर घेऊन दोन्हीवरती, म्हणजेच अल्लं बोललं जातं आमच्या त्या जागेजवळ. तर तिथे आपल्याला जायचं आहे आधी पहिल्यांदा ट्रॅक्टर घेऊन, मग नंतर परत इकडचं दाराजवळ यायचं. परवा व्हिडिओ केली होती ना, तिथे यायचं आहे. तिथलं जे भात लावलेलं होतं तेच इथून डायरेक्ट तिकडे न्यायचं लावायला. तिकडचं भात म्हणजे जास्त झालं नाही, रेवटल बाग असल्यामुळे तिकडे जास्त लागलं आहे ना, तर इथलं भात आहे ना ते तिकडे न्यायचं आपल्याला. आणि चला आता व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. मित्रांनो, आता आपण चाललो ट्रॅक्टर घेऊन दोन्हीवरती. पुढे दादा आहे, बघू शकताय. चालत चालत आपण डायरेक्ट तिकडेच भेटू. ट्रॅक्टर पण आपल्याला न्यायचा आहे. तर चला आपण आता आलोय आल्यामध्ये. हे बघा तिकडे आपण आहेत, नांगरतात आहे. आणि हे बघा आपलं शेत. तर हे बघा, हे आता मधी मधी नाही आहे ना, दिसतंय तुम्हाला, रुजलंय नाही मधी. तर आपल्याला दाराजवळून आणायचं आहे. काय हा कोण माझ्या फोनवर काय मला नाही आला हा काय माहित. मित्रांनो, आता आम्ही शेतातून निघालोय. आता परत दाराजवळ जायचंय. दाराजवळचं शेत आहे ना, ते परत तिकडं आणायचं. आणि पाऊस सुद्धा आलाय, बारीक बारीक लागतोय. तर जाऊया आपण आता दाराजवळ, तुम्हाला दाखवतो. डायरेक्ट आपण तिकडेच भेटू आता. आता आपण इथून जायचंय डायरेक्ट शेतबीत घेऊन.
हे मंडळी नाही चांगला नाही ना तुमचा?
का आ फणस. हे बघा इकडे मोठे वगैरे धुवून न्यायचे. तर आपण डायरेक्ट आता तिकडेच भेटू. बघा इकडे सामान वगैरे आहे. तर मंडळी या आता मस्तपैकी शेतात. तर हे बघा इकडे आजीबाई भात ओढते. हे बघा हे आपलं शेत, हे आता संपूर्ण वाढायचं आहे आणि या दलांमध्ये लावायचं आहे ते. हे बघा, आणि इकडे दादा चिखल करतोय, इकडे अण्णा आहे, हे आहे. हे बघा. तर मंडळी चिखल वगैरे झाला ना की डायरेक्ट आपण भेटू मग. तर मित्रांनो हे बघा आपला चिखल झालेला आहे तसा. परत दादा परत त्याच्यावरती फिरवतोय. हे बघा, आणि इकडे अजून भात ओढतायत. एवढं ओढून झालंय. आपण जाऊया जरा चिखलामध्ये, बघूया ट्राय करू. हे बघा.
बघा बघा, असा घमघमीत एकदम चिखल झाला आहे. इकडे दादा नांगरतोय आणि आता खत वगैरे टाकायला घेतल्यावर डायरेक्ट मग व्हिडिओ मध्ये दाखवतो. मित्रांनो, हे बघा इकडे शेत लावायला घेतलंय.
काकाला.
तर मित्रांनो तर मित्रांनो आपला एक दला लावून झालाय.
माझ्या इथं.
हे बघा इकडे लावतायत, शेवट आहे.
तुम्हाला बाहेर पडायला जागा ना हो. गणित बसलं नव्हतं ना कामाचं, एकदा गणित कामाचं.
आणि इकडे आई आता वडते आणि आता वाजलेत 12. हे बघा इकडे पूर्ण पाणी भरलंय.
नाही, पण गणित बसलेलं नाही ना. हाय काय?
तर मित्रांनो आपल्या बघा दुसरा दला सुद्धा लावून झालाय. हे बघा इकडे. तर मंडळी आपल्या 4 दले लावून झाले आणि हा पाचवा घेतलाय. हे बघा आताच मंडळी पाऊस येऊन सुद्धा गेलाय. हे बघा पाचवा दला लावताय तिकडे.